Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत नगर परिषदेच्या दुर्लक्षामुळे हिंदू स्मशानभूमीची दुरावस्था, निधीअभावी निवारा शेडचे काम ठप्प. जत शहरातील हिंदू स्मशानभूमी सध्या दुरावस्थेत असून नगर परिषदेच्या दुर्लक्षामुळे नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. जत विजापूर राष्ट्रीय महामार्गालगत असलेल्या या नव्या स्मशानभूमीची उभारणी नगर परिषदेने लाखो रुपये खर्च करून केली असली तरी काम आजही अपूर्णच आहे. पावसाळ्यात पावसापासून व उन्हाळ्यात उन्हापासून संरक्षण मिळावे म्हणून नगर परिषदेने सहा महिन्यांपूर्वी आर सी सी कॉलम व बाल्कनीसह निवारा शेड बांधकामास सुरुवात केली होती. मात्र निधीअभावी हे काम पूर्णपणे ठप्प झाले असून नागरिकांना मूलभूत सुविधा मिळत नाहीत. अंत्यविधीसाठी येणाऱ्या लोकांना बसण्यासाठी जागा नाही, तर स्मशानभूमी परिसर काटेरी झाडे व गवतातून व्यापला असून सर्वत्र अस्वच्छतेचे साम्राज्य दिसते. जुन्या स्मशानभूमीतील साहित्याचीही नासधूस झाली आहे. नगर परिषदेच्या निष्क्रिय कारभाराविरोधात शहरवासियांमध्ये संतापाची लाट उसळली असून उन्हाळ्यापूर्वी निवारा शेड व बाल्कनीचे काम पूर्ण करून नागरिकांना सुविधा उपलब्ध करून द्याव्यात अशी ठाम मागणी जतकरांकडून करण्यात येत आहे. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.